नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत. मी रेखा भेगडे.
सौ सारिका गणेश काकडे यांच्या सौजन्याने तळेगावात दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप सप्ताहाचा भव्य शुभारंभ. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित यांच्या वतीने श्री दत्त जयंती निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहाचे भव्य आयोजन करण्यात आले आहे. हा सप्ताह अठ्ठावीस नोव्हेंबर ते पाच डिसेंबर या काळात श्री स्वामी समर्थ मंदिर परिसर, समर्थनगर, तळेगाव दाभाडे स्टेशन येथे होत आहे. या कार्यक्रमाचे सौजन्य सौ सारिका गणेश काकडे यांचे आहे. या आठवडाभर चालणाऱ्या आध्यात्मिक उत्सवाची आजपासून सुरुवात झाली. सुमारे अडीच हजार सेवेकरी एकत्र येऊन या ठिकाणी सामुदायिक पारायण करत आहेत. सकाळ ते रात्री विविध धार्मिक उपक्रमांचे आयोजन केले आहे. सामुदायिक गुरुचरित्र पारायण, अखंड नामस्मरण, भजन कीर्तन, धार्मिक प्रवचने, विविध आरत्या, ध्यान तसेच दत्तजयंती निमित्त विशेष यज्ञ अशा दिवसभर भक्तिमय कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. गुरुवारपासून आरंभ झालेल्या कार्यक्रमात अभिषेक, सामुदायिक नामजप, महायाग, महाप्रसाद वितरण, धार्मिक मार्गदर्शन अशा विविध उपक्रमांचा सप्ताहात समावेश आहे. स्वामी भक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहत आहे. हा स्वामी सप्ताह यशस्वी पार पाडण्यासाठी सर्व सेवेकरी यांचा मोलाचा सहभाग आहे.
आणि सप्ताहाची सुरुवात झालेली आहे, कशा प्रकारचा प्रतिसाद आहे?
श्री स्वामी समर्थ. आजपासून दत्त जयंतीनिमित्त जो आपण गुरुचरित्र पारायण सोहळा चालू केलेला आहे, तर आज इथे दोन हजार पाचशे सेवेकरी पारायणासाठी बसलेले आहेत आणि आजपासून अखंड नामजप यज्ञ सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. दत्त जयंती साजरी झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सांगतेने या सप्ताह संपन्न होणार आहे. तर आता उद्यापासून रोज साडेदहाच्या आरतीनंतर यागाला सुरुवात होणार आहे. उद्याचा गणेश याग आहे आणि आपल्याला सर्वांनाच गणपती बाप्पाचा आशीर्वाद पाहिजे असतो. बुद्धीचे बुद्धीचे आराध्य दैवत असल्यामुळे आपले जे मुलं आहेत त्यांना अभ्यासामध्ये थोडे मागे असतील, स्मरणशक्ती थोडी कमी असेल, तर आपण हा याग छोट्या मुलांकडनं करून घेत असतो आणि गणपती बाप्पाला दुर्वा आणि मोदकांचा स्वाहाकार आपण करत असतो.
अ, काय नाव आपलं आणि काय सांगाल, कशा प्रकारचा उत्साह इथं भाविकांमध्ये पाहायला मिळाला?
अ, नमस्कार, माझं नाव आनंद लबडे. या आम्ही श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित या मार्गामध्ये परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाखाली दरवर्षी या ठिकाणी दोन सप्ताह आयोजित करत असतो. त्यामध्ये दत्तजयंतीनिमित्त एक सप्ताह असतो आणि स्वामी जय स्वामी पुण्यतिथीनिमित्त एक सप्ताह असतो. तर या ठिकाणी आज दत्तजयंतीनिमित्तचा जो सप्ताह आहे तो सुरू झालेला आहे. त्याचा आज पहिला दिवस आहे. गुरुचरित्र पारायणाचे जे काही पहिला दिवस असे आठ दिवसामध्ये हा गुरुचरित्र पारायण पूर्ण होणार आहे. शेवटच्या दिवशी आपण त्या ठिकाणी दत्तजयंती साजरी करणार आहोत. आठ दिवस या ठिकाणी विविध सेवा होणार आहेत. त्याच्यामध्ये मग आपण याग करणार आहोत, विविध याग, जसे चंडी याग आहे, रुद्रयाग आहे, मल्हारी याग आहे, गणेश याग आहे, ज्या सेवा या सर्व भाविकांना विनामूल्य या ठिकाणी करता येणार आहेत. आणि त्यासोबतच जे काही आपण म प्रहर सेवा या ठिकाणी सुरू असते, चोवीस तास अखंडपणे या ठिकाणी श्री स्वामीचरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायण हे होत असतं. त्यामध्ये दोन सेवेकरी ते पारायण करत असतात. दोन सेवेकरी त्या ठिकाणी जपमाळमध्ये श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत असतात आणि दोन सेवेकरी विनावादन करत श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप या ठिकाणी करत असतात. त्याला प्रहर सेवा म्हणतात. आणि ही सेवा चोवीस तास अखंडपणे आठ दिवस चालू असते. त्याच्यामध्ये सकाळी आठ ते संध्याकाळी आठ हा महिला सेवेकरींचा टाईम आहे, त्यामध्ये महिला सेवेकरी असतात आणि संध्याकाळी आठ ते सकाळी आठ या वेळामध्ये पुरुष सेवेकऱ्यांचा हा टाईम असतो. तर अशी ही सेवा आपण दरवर्षी घेत असतो. आणि या ठिकाणी तर आपल्याला जे काही आर्थिक योगदान आहे, सहाय्य आहे, ते नेहमी आपल्याला आपले जे काही सर्वांचे लाडके गणेश भाऊ काकडे आहेत त्यांच्यामार्फत आपण या सेवा नेहमी आयोजित करत असतो.
अ, आपण या ठिकाणी पाहिलं, पहिल्याच दिवशी खूप अ, मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी होती.
हं, हं.
अ, तर तुम्ही भाविक भक्तांना कोण कोणत्या प्रकारचं आव्हान कराल यावेळी?
अ, या ठिकाणी साधारण अडीच हजार लोक या ठिकाणी पारायणाला बसले आहेत. आपण दरवर्षी या ठिकाणी जे काही पारायण होत आहे, संख्या ही वाढतच चाललेली आहे. भाविकांना अशीच सेवा त्यांनी व्यवस्थित करावी असंच आमचं म्हणणं आहे.
अ, धन्यवाद. या ठिकाणी खूप छान प्रकारे माहिती अ, यांनी सांगितलेली आहे. खूप मोठ्या प्रमाणात अ, हजारोंच्या संख्येने लोक या ठिकाणी पारायणासाठी बसलेले होते. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.